दरम्यान मुंबईमधनं बातमी आहे. मुंबईतील प्रसिद्ध विठ्ठल मंदिरांपैकी एक असलेल्या वडाळा येथील विठ्ठल मंदिर हे एक आहे. हे मंदिर पुरातन असून 400 वर्षांपूर्वी या मंदिराची उभारणी करण्यात आलेली होती. या मंदिराचे ट्रस्टी विश्वस्त उदय दिघे सांगतात की पंढरपूरला जर वारीनिमित्त वडाळ्यातील वारकरी गेले होते तेव्हा चंद्रभागेमध्ये स्नान करताना त्यांना विठ्ठलाची एक मूर्ती मिळाली. ती मूर्ती वारकरी वडाळा गावामध्ये ते घेऊन आले. तो दगड ठेवून विठ्ठल रखुमाईचे मंदिर स्थापन केलं. मुंबईतील आणि मुंबई शेजारील शहरातील ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी हे एक मंदिर प्रति पंढरपूर म्हणून उभं करण्यात आलंय. आज आषाढी एकादशी निमित्त मंदिरामध्ये मोठी गर्दी होते आणि याच दृष्टीनं जे आहे ते या प्रति पंढरपूरच्या मंदिरामध्ये भाविक दर्शनासाठी येत असतात.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण मिळता आषाढी एकादशी आज मनवली जाते. आता आपण दादर येथील वडाला विठ्ठल मंदिरामध्ये आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी सुंदर अशा पद्धतीने मंदिराला सजवण्यात आलेलं आहे फुलांच्या आरासानी, तसंच विद्युत रोषणाई या ठिकाणी ही करण्यात आलेली आहे. आणि सकाळपासून या ठिकाणी बघितलं तर भजन कीर्तन हे सुरू आहे आणि सकाळी 4:30 वाजता उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते या ठिकाणी पूजा देखील झालेली आहे. आणि यालाच आपण विठ्ठल मंदिराला प्रति पंढरपूर असं देखील म्हणतात. आणि या ठिकाणी आपण बघितलं संपूर्ण वातावरण ते भक्तिमय झालेला पाहायला मिळतं. या ठिकाणी मंदिराचे विश्वास आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल याला, या वडाला विठ्ठल मंदिराला 400 वर्षाचा इतिहास आहे, याला प्रति पंढरपूर असं म्हटलं जातं.
याला प्रति पंढरपूर म्हटलं जातं. याचं मुख्य कारण म्हणजे त्याचा इतिहास आहे. 410 वर्षापूर्वी इथे विठ्ठलाची मूर्ती स्थापन केली. ती मूर्ती दिंडी एक गेली होती, त्या दिंडीला एक भक्त जाऊ शकले नाहीत म्हणून ते इथेच राहिले. तर त्यांच्या दिंडीला चंद्रभागेच्या पात्रामध्ये मूर्ती सापडली, ती इथे आणून त्यांनी स्थापन केली. त्यामुळे त्याला असं म्हणतात, जो भक्त पंढरपूरला नाही जाऊ शकत त्याच्याकरता हा विठ्ठल इकडे आलेला आहे, असं भावना लोकांची आहे.
पंढरपूर येथे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजा झाली आणि या ठिकाणी वडाला मंदिर येथे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते सकाळी पूजा झालेली आहे. काय सांगाल?
इथे उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते पूजा झाली आणि शिंदे यांनीच पुढाकार घेऊन आमच्या देवळाला पुनरुज्जीवित करण्याचा ची अरेंजमेंट केली आहे.
चालेल, तर आपण बघू शकता या ठिकाणी संपूर्ण वातावरण आहे तो आपण बघितलं तर भक्तिमय झालेला पाहायला मिळतं. या ठिकाणी संपूर्ण भक्तगण हे तल्लीन झालेले आहेत आणि या ठिकाणी एकच नाच गुंजतो म्हणजे माऊली माऊली माऊली, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी जय हरी जय हरी. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीचा मनोज दायका, Jai Maharashtra News, मुंबई.